त्याच्या डोक्यात मी जे सांगतोय ते कधी आलंच नाही, केजरीवाल यांच्या अटकेवर अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया. ईडीने कथित दारू घोटाळा प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल ताब्यात घेतलं आणि अटक केली. या घटनेनंतर आपच्या नेत्यांनी एकच संताप व्यक्त केला. अशातच अरविंद केजरीवाल यांच्या अटकेवर समाजसेवक अण्णा हजारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. कधीकाळी आम्ही दोघे दारू आणि भ्रष्टाचाराविरोधात एकत्र होते. आज तो स्वतः दारू बनवत होता. अरविंदने माझं कधीच ऐकलं नाही, याचं मला दुःख आहे. अण्णा हजारे यांनी अशी प्रतिक्रिया दिली. मी अनेक वेळा केजरीवाल यांना दारू धोरण बंद करावं यासाठी पत्र लिहिली. दारू धोरणावर पत्र लिहिण्यामागे माझा उद्देश अन्याय संपवण्याचा होता. दारूच्या कारणामुळे लोकांच्या हत्येची प्रकरणं वाढतात, महिलांवर अत्याचार वाढतो, म्हणून मी दारू धोरण बंद करण्याची मागणी केलेली. पण अरविंदच्या डोक्यात मी जे सांगतोय ते कधी आलंच नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे.
नवीन नीतीबद्दल माझा लिहिण्याचा उद्देश एकच होता. आज दारूमुळं महिलावरती अन्याय होतात, अत्याचार होतात, त्याला आळा बसला पाहिजे. आणि दारूमुळं भांडण दंडे वाढतात, मारामाऱ्या होतात, कधी कधी मर्डर होते. ही दारूची नीती संपवली पाहिजे. पण त्याला त्याच्या डोक्यात बसलं नाही आणि त्यांनी दारू नीती केली. शेवटी त्या दारू नीतीमध्ये त्याला अटक झाली. आता जे अटक झाली ते सरकार आणि तो बघून घेतील. आता ज्यांना ज्यां ज्यांची चूक झाली त्याला सजा मिळालीच पाहिजे. चूक नसेल तर सजाचं काय कारण नाही.
Bureau report, S B N Marathi, Delhi.